गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तुंग किल्ला करण्यासाठी चाललेलो आहे. आता बदलापूरमध्ये निघतो, इकडनं स्टेशनसाठी चाललो आहे बदलापूर. ट्रेन पकडून आपल्याला खोपोलीला जायचं आहे. तर आता बदलापूर स्टेशनला भेटूया. पोहोचलो बदलापूर स्टेशनला, ट्रेनची वाट बघतोय आता या ठिकाणी. स्टेशनचं भरपूर मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तर बघूया आता खोपोली ट्रेनची वाट आणि नंतर खोपोलीसाठी जाऊया. ते बघा आता या बसने आपल्याला वरती जायचं लोणावळ्यासाठी, खोपोली ते लोणावळा. हा तर हे आहे आता लोणावळा बस स्टॉप. त्या ठिकाणावरून आपण भांबोडीसाठी गाडी पकडतोय. तर ही भांबोडीची गाडी आपली, ही गाडी पकडायची. अरे ही बस आहे. हा
यायचे बाकी.
<laughs> यायचं का तुम्हाला? कुठला रोड आहे हा? आहे ना हा इथं पाठीमाग आपण उतरलो, हा आहे घुसळकाम फाटा. तर आता त्या फाट्यावरून उतरून आपण सरळ निघालो. आता आपल्याला इकडनं कमीत कमी 1 तास वॉकिंग आहे, नंतर आपण तुंगवाडीत पोहोचणार आहे. म्हणजे 7 ते 8 किलोमीटरचं अंतर आहे इकडनं तुंगवाडीत जाण्यासाठी, आणि तिथून आपला ट्रेक चालू होतो. तो समोरचा ट्रेक आहे काहीतरी 1 तासभराचाच आहे तुंग फोर्टचा. तर आता निघतोय आपण इकडनं आणि आपल्याला सकाळचे वाजलेले आहेत 10 वाजता आपण निघतो. तर आपल्याला आता 7 ते 8 किलोमीटरसाठी एक पिकअप भेटलेली आहे आणि सगळे पिकअपमध्ये भरलेत. आज कामगार म्हणूनच आम्ही कामगार. हा तर बघा ही किल्ले तुंगची पाटी, आपल्याला इकडे वरती जायचंय. आता आपण पोहोचलोय तुंगवाडीमध्ये. आपलं कमीत कमी 7 ते 8 किलोमीटरचं अंतर वाचलं आपण याच्यामध्ये आलो. इकडनं आपला ट्रेक चालू होतोय तुंगसाठी. त्यालाच कठीण गडही बोललं जातं, कारण जर समोर बघितलं ना पूर्ण एकदम डोक्यावरती असा मोठा किल्ला आहे सरळ.
नाही, जेवणाचं जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? व्हेज किती? Non veg? येतो खाली, थांबा. किती वाजेपर्यंत चालू आहे?
हा समोर दिसतोय बघा Tung Fort.
ठीक आहे, आलोच वर जाऊन.
तर कमीत कमी आपल्याला 1-1.5 तास लागणार आहे इकडे खाली पोहोचायला.
नाही, येतो येतो वरून.
1.5 तासामध्ये वरती पोहोचू आपण. तर आता आपण पायथ्याच्या गावात आहे तुंगवाडीमध्ये. इकडनं आपला ट्रेक स्टार्ट होतोय. खाली हायवेला सोडला आणि वरती आता गडाकडे निघाले. तर आता सुरुवातीला आल्यावर गडाचा मॅप या ठिकाणी हां, तर किल्ला सुरुवातीलाच आपल्याला हनुमान मंदिर या ठिकाणी, हे बघा इकडनं पहिले हे आपलं हनुमान मंदिर लागतं पहिलं. खरी चढाई चालू होते किल्ल्याच्या या ठिकाणी बघा पाट्या लावलेल्या आहेत, पूर्ण किल्ल्याची माहिती वगैरे. आणि किल्ल्याचं बांधकाम बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे, पायऱ्या वगैरे बनवतात ते. या ठिकाणी विरघळ आहेत किल्ल्यावर जाण्यासाठी. या किल्ल्याच्या इतिहासामध्ये ना ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला ना त्यावेळेस हाही किल्ला त्याच्यामध्ये देण्यात आला होता छत्रपती महाराजांकडून, शिवाजी महाराजांकडून. तर आता आपल्या इकडे ट्रेक चालू होते, त्याच्या पहिलेच आपलं आहे ना पायथ्याशी ज्या विरघळ आहेत या ठिकाणी ठेवलेले आहे.
चला.
हे बघा आपली ट्रेकला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा सगळ्या दगडी पायऱ्या आहेत या ठिकाणी बनवलेल्या. ऑलमोस्ट बऱ्यापैकी काम झालेलं आहे किल्ल्यावरती आणि काम चालू आहे आता. पण खाली जर तुम्ही बघितलं ना तर हेच पायऱ्यांचं काम वगैरे चालू आहे अशा प्रकारे. वीर चपेटदान मारुती या ठिकाणी
मारुती येऊ द्या.
मारुतीचं मंदिर आहे.
नाही आला तर
गडावरील दुसरी वास्तू आपल्याला या ठिकाणी भेटेल. खाली एक हनुमानाचं मंदिर आहे पूर्ण केलेलं आणि इथं आल्यावरती चप्पेटदान मारुती. तर आता इकडनं आपण सरळ वरती निघतोय. ऑलमोस्ट तिथपर्यंत तर दगडी पायऱ्या गेलेल्या आहेत, वरती थोडंसं दगडात कोरीव काम आहे असं वाटतंय या ठिकाणी. हां, तर आता हे तुम्ही बघितलं ना या ठिकाणी या पायऱ्या संपलेल्या आहेत. जे त्यांनी बांधकाम चालू आहे ना खाली त्या पायऱ्या इथपर्यंत आहेत आणि इकडनं पुढे दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत अशा प्रकारे. त्याच्या बाजूनी रस्सी लावलेली पकडण्यासाठी. ठिकठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत किल्ल्याची माहितीसाठी. आता या ठिकाणी बघा ब्रिटिशांनी जी किल्ल्याची नासधूस केली ना त्याबद्दल ती माहिती या ठिकाणी लावलेली आहे बोर्डवरती. कारण ज्यावेळेस ब्रिटिश राजवट आली ना त्यावेळेस भरपूर आपल्या किल्ल्यांची नासधूस केली गेली होती, त्याची माहिती या ठिकाणी लावलेली आहे. आता या दगडी पायऱ्या आपण चढतोय, त्याच्या जस्ट साईडनी ना बघा अशा प्रकारे रस्सी बांधलेली आहे आणि ती धरून तुम्ही वरती जाऊ शकता. आणि या पायऱ्या थोड्याशा संपल्यानंतर वरती आपल्याला रेलिंग दिसते लोखंडाची.
आहे ती आपण पायऱ्या व्यवस्थित आहे, म्हणजे असं काही घाबरण्यासारखं नाही काही. या दगडी पायऱ्या चढून आल्यानंतर वरती बघा या प्रकारे अशी रेलिंग दिसते वरती समोर, आणि जस्ट वरती तिकडे बघा किल्ला दिसतोय. भरपूर प्रकारे या ठिकाणी सुधारणा चालू आहेत, काम भरपूर वेगाने पण चालू आहे. असे यातच बनवलेली बघा, जस्ट तुम्ही जर बघितलं ना हे काम अजूनही ओलं आहे, तर हे आताच फिट केलेलं आहे. तर आता आपण 90% वरती किल्ल्यावर पोहोचलो. भरपूर ठिकठिकाणी ना अशा प्रकारे रेलिंग्स लावलेले आहेत बघा, पण हे काम नवीनच आहे. जर तुम्ही बघितलं ना हे बघा, हे स्क्रू फिट आता असे म्हणजे या प्लेटा वगैरे नवीनच वाटतं ते, तर हे नवीन काम केलेलं आहे. तर एक अर्ध्यापर्यंत आल्यानंतर ना दोन रस्ते फुटतात ते. तर एक रस्ता ज्या ठिकाणी जातोय ना त्या ठिकाणी पाण्याची टाकी होते, कारण जे काम चाललं आहे ना त्याचा बघा हा जो पाईप गेला आहे ना तर तो पाण्याचा पाईप आहे. या ठिकाणावरून बहुतेक पाणी कामासाठी वापरलं जाते. हे बघा, हा हे आहे पाण्याच्या टाकी, चार खांब टाकी. हे बघा, हे जर तुम्ही बघितलं ना या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे त्याचा, चार खांब टाकी म्हणून, आणि या आतमध्ये पाण्याच्या टाक्या आहेत. चार खांब यासाठी बोललं जातं बघा, हा एक, या ठिकाणी दोन, आणि इकडे बघा 3 आणि 4, तर असे 4 खांब आहेत म्हणून याला चार खांब पाण्याची टाकी बोललं जाते. तसं त्याचा बोर्डही लागलेला आहे बाहेर या ठिकाणी बघा. हा या पर्वताचा साधारणपणे 14व्या शतकात लष्करी वापर सुरू झाल्यावर येथे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता होती, म्हणून संपूर्ण किल्ल्यावर मोठ्या आकारात 4 स्तंभी टाक्या दरम्यानच्या काळात खोदण्यात आल्या. यातील 3 स्तंभ एका सरळ रेषेत असून एकमेव स्तंभ हा बाहेरील कातळास आधार म्हणून ठेवला आहे. या टाक्यांची 2 दालने झाली असून 3 सरळ रेषेत असणाऱ्या स्तंभ वरच्या बाजूस भारवाहू यक्षाच्या जागी किरकोळ नक्षीकाम केलेले आढळते. हे टाके 62 बाय 23 फूट आकारात खोदलेले असून युद्धप्रसंगी येथील पाण्यावर दुर्ग अधिक काळ सुरक्षित ठेवता येऊ शकतो असे सदर टाक्यांचे प्रयोजन होते. म्हणजे प्रत्येक जी पण वास्तू किल्ल्यावर तयार केली जायची ना तिचा काही ना काही उपयोग किंवा काही ना काही अर्थ असायचा, विनाकारण कुठले काही केलं जात नसायचं. आता हे जी पाण्याची व्यवस्था आहे ना ह्यासाठी जास्त केलेली असायची, कारण जुन्या काळी जे आक्रमण व्हायचे, खालून पूर्ण गडांना वेढे दिले जायचे, तर त्यावेळेस वरती रसद वगैरे येणं पूर्ण बंद असायचं. तर पाण्याचे सोर्स म्हणजे पाणी कमी नाही पडू म्हणून ह्या टाक्या बांधल्या जायच्या. आणि म्हणजे एक वेळेस जेवायला कमी भेटलं तरी चालेल, परंतु पाणी पुरेपूर भेटल्यावरती माणूस जास्त काळ टिकू शकतो किंवा राहू शकतो, त्यासाठी या पाण्याचं प्रयोजन केलं जायचं. तर अशा प्रकारे पाणी टाकी. आणि नंतर आता पुन्हा आपण आपल्या जुन्या रस्त्याने म्हणजे वरती किल्ल्यावर जाण्याच्या रस्त्याने वरती चाललेलो या ठिकाणी.
या रेलिंगनी. तर ते पाण्याच्या टाकीच्या सरळ पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी रेलिंग म्हणजे ऑलमोस्ट मध्ये मध्ये भरपूर ठिकाणी रेलिंग्स लावलेले आहे. किल्ल्यावरती भरपूर सुशोभीकरणाची कामं चालू आहेत आणि भरपूर ठिकाणी पायऱ्या केल्या जातात, दगडी काम. तर हे बघा अशा प्रकारे हे रेलिंग दिसते ना, नवीनच एकदम, म्हणजे आत्ताच बसवलेले आहे. आता समोर आपल्याला दरवाजा दिसतोय किल्ल्यावरचा, महादरवाजा. या ठिकाणी ही रेलिंग संपते ना त्या ठिकाणी दरवाजा आहे. म्हणजे आपण आता ऑलमोस्ट किल्ल्यावरती पोहोचतोय. हा जो तुंग किल्ला आहे ना, हा 1657 साली स्वराज्यात सामील झाला होता. या किल्ल्याचा उपयोग टेहळणी बुरुज म्हणून केला जायचा आणि नेताजी पालकर जे होते ना, त्यांच्याकडे हे बांधणीचं काम त्यांच्याकडे देण्यात आलं होतं या किल्ल्याचं. त्यांनी हा किल्ला बांधला होता. म्हणजे असे भरपूर स्वराज्यातील किल्ले नेताजी पालकरांनी बांधलेले आहेत आणि त्यांनी भरपूर सुंदर असं काम केलं होतं किल्ल्यांवरती बऱ्याच ठिकाणी. म्हणजे आजकालचे इंजिनियरसुद्धा फेल आहे त्यांच्या पुढे. बघा पोचलो जस्ट दरवाजा, हे महादरवाजा. इकडनं आपण किल्ल्यावर एंट्री करतोय. तर आता आपण गडावर एंट्री करतोय.
फोटोच काढतोय.
हा आहे महादरवाजा. महादरवाजा ओपन.
इथं बुरुज आहे
तर हा आहे महादरवाजा आणि त्याच्या जस्ट बाजूला हा जो दिसतो ना हा बुरुज आहे. या ठिकाणी जर हे बघितलं ना तुम्ही, जुन्या काळातल्या ह्या खाच्या असायची, या ठिकाणावरून शत्रूवर लक्ष ठेवलं जायचं. 2 आणि 3. बऱ्यापैकी काम नवीन आहे यावरती. आणि समोर बघ, समोर एक तिकडे बुरुज येतो त्या ठिकाणी सरळ गेल्यावरती, आणि आपल्याला तिथून वरती जस्ट किल्ल्यावर जायचं आहे. हा या ठिकाणी हा एक रस्ता आहे वरती जाण्यासाठी. जे अवजड वस्तू वरती आणल्या जातात ना, ते या वायरपणे आणल्या जातात वरती. या ठिकाणी त्याचं मशीन लावलेलं आहे. हे मशीन आहे ते सध्या बंद आहे, कारण खाली त्यांचं पायऱ्या बसवायचं काम चालू आहे म्हणून ते सध्या बंद ठेवलं. तर त्याच्या जस्ट बाजूला हा बुरुज आहे बघा, इकडे चाललो आपण.
किंवा ते वरती टॉपला पण आहे ना.
हां,
हा, तिथे पण आहे टॉपला.
तर हे बघा, हे जुने अवशेष आहेत. या ठिकाणी जुनी वास्तू असणार काहीतरी. हे बघा, हे जे पण अशा खोल्या असायच्या ना, त्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी बघा इथं आतमध्ये एक छोटंसं होल आहे, तिथून खाली लक्ष ठेवलं जातं आणि या ठिकाणी माणूस लपू शकतो आतमध्ये. तर अशा प्रकारे भरपूर ठिकाणी असं केलेलं असायचं किल्ल्यांवरती, ज्या ठिकाणी लांबून दिसणार नाही का कोण लक्ष ठेवते. परंतु यांचा मेन जो उपयोग केला जातो ना किल्ल्यांचा टेहळणीसाठी, तर त्यामुळे त्यांना या ठिकाणी असं छुपे हे केलेले आहेत, त्या ठिकाणी लपून शत्रूवर लक्ष ठेवलं जात होतं. तर हा बुरुज आहे.
या बुरुजावरून एवढं सगळं परिसरावर लक्ष ठेवलं जात होतं.
हर महादेव बोलतोय ना, आम्ही वेगळं बोलतोय. गारद बोलतो ना, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक वगैरे हो झाला ना,
या ठिकाणी बघा समोर जर तुम्ही बघितलं ना भरपूर मोठ्या परिसरावर लक्ष ठेवलं जात होतं.
त्या गारदला ते आवाज खणखणीत पाहिजे.
ते समोर बुरुजावरून आपण रिटर्न या ठिकाणी आलो परत महादरवाजापाशी, आणि महादरवाजापासून सरळ आता इकडे वरती चढतोय राईट साईडला. या ठिकाणी एक छोटीशी वाट वरती गेली ना, तिकडनं वरती जायचं आपल्याला किल्ल्यावरती. हा बघा, हा जो बुरुज दिसतोय ना या ठिकाणी, हा बुरुज आहे. दरवाजातून जस्ट आतमध्ये आल्यानंतर ना समोरच बुरुज दिसतोय, त्या ठिकाणी आपल्याला वरती चढायचं आहे. तर आत्ता आपण महादरवाजातून वरती आलो आणि वरती जस्ट चढल्यानंतर जो बुरुज दिसला ना खाली, तो आहे हनुमान दरवाजा. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना, एका भिंतीवरती हनुमानाची मूर्त कोरलेली आहे. हे बघा या ठिकाणी ती, आणि या ठिकाणी त्याची सूचना फलक लावलेली आहे, जीबी रचनेचे हनुमानद्वार. हे आहे समोर हनुमानद्वार आणि इकडनं महादरवाजा आहे आतमधून, इकडनं आपण वरती चढलो. हे बघा या ठिकाणावरून दिसते समोर महादरवाजा. समोर दिसते ना हे जीबी रचनेचे हनुमानद्वार आहे, ज्या ठिकाणावर आपण प्रवेश करतोय. म्हणजे महादरवाजातून जस्ट वरती आल्यानंतर समोरच लगेच हनुमानद्वार आहे, जीबी रचनेचे. हनुमानद्वारातून आतमध्ये एंट्री केले गेले असे या प्रकारे दोन खोल्या आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी पहारेकऱ्यांना राहण्यासाठी जागा आहे. बघा या आत्ता आपण दरवाजामध्ये उभे आहे जस्ट. इकडनं शत्रूवर लक्ष ठेवलं जातं, कारण जो महादरवाजा आहे ना तोही जर तुम्ही इथून बघितलं ना तर इकडं लपून म्हणजे आपण आरामात महादरवाजात बघू शकतो या ठिकाणावर, पण शत्रूला इकडं कोण उभं हे दिसणार नाहीत. आणि दरवाजातून आतमध्ये जी एंट्री केल्यानंतर ह्या जे खोल्या टाईप आहे ना, ह्याला देवड्या बोललं जातं. या ठिकाणी ही एक आहे आणि या ठिकाणी एक देवडी. आणि तिकडनं जस्ट वरती आपण किल्ल्यावर चढतोय. आता आपण आलोय किल्ल्यावरती. बघा वरती हा प्लेन परिसर चालू झाला म्हणजे आपण किल्ल्यावरती पोहोचले. हे जे दगडी काम दिसते ना हे सगळे अवशेष आहेत, हे जुने राजवाड्यांचे अवशेष आहेत.
इकडे रेलिंग केलेली आहे. हा बुरुज टाईप आहे ॲक्च्युअल. हे किल्ल्याचा मेन उपयोग आहे ना हा शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे टेहाळणी बुरुज म्हणूनच केला जात होता. त्यामुळं जेवढं पण कॉर्नरच्या ज्या जागा आहेत ना, ज्या ठिकाणावरून शत्रूवरती व्यवस्थित असं लक्ष ठेवलं जायचं, तर ते स्पॉट बुरुज टाईप केलेले आहेत, जेणेकरून शत्रूला आपण न दिसता आपल्याला शत्रू दिसला पाहिजे स्पष्टपणे. हे बघा या ठिकाणी रेलिंग, हे काम आता केलेलं आहे रेलिंगचं गडावरती. हे बघा हा समोर दिसतो ना हनुमान दरवाजाचा वरचा भाग आहे. या ठिकाणावरून खाली दिसतो बघा हनुमान दरवाजा. आणि जर इकडे सरळ तुम्ही खाली बघितलं ना तर हा महादरवाजा आहे या ठिकाणी. हे बघा हे ना हे जुने अवशेष आहेत, अर्धवट राहिलेले. हे बघा या ठिकाणी. आणि आता समोर आपण हनुमान दरवाजातून वरती ना तर समोर गणेश मंदिर आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी पोचतोय गणेश मंदिराजवळ. सावली आहे बसण्यासारखी, म्हणजे झाडं वगैरे आहेत या ठिकाणी. हे बघा हे छोटंसं गणेश मंदिर आहे या ठिकाणी. आणि गणेश मंदिराच्या जस्ट पाठीमागं पाण्याचं टाक आहे, पायऱ्या वगैरे उतरायला गेले. हे मंदिर आहे आणि हे पाण्याची टाकी मोठी. हे आहे गणेश मंदिर. त्याच्या जस्ट बाजूला जर तुम्ही बघितलं ना या ठिकाणी पाण्याचं टाक आहे.
Gold wood fresh, wood fresh
हे जे मंदिर ना हे माचीच्या जागे भागावरती आणि हा जो गणपती ना हा उजव्या सोंड्याचा जर तुम्ही बघितलं तर गणपती मंदिराच्या जस्ट समोर कचेरीचे चोते हे अवशेष आहेत. इकडनं एंट्री झाला अशा प्रकारे बघा. या ठिकाणावरून गडाचा कारभार केला जात होता जुन्या काळी. ही कचेरी ही गडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू मानली जाते. आणि त्याच्या जस्ट समोर गणपतीचं मंदिर आहे, उजव्या सोंडाचा गणपती. समोर दिसतंय गणपतीचं मंदिर आहे. आणि गडाचा माथा आहे ना तिकडे वरती मंदिराच्या पाठीमागे सरळ वर चालत गेले ना तर त्या ठिकाणी ह्या कचेरीतून गडाचा कारभार केला जायचा. आणि जे पण महत्त्वाच्या नोंदी वगैरे आहेत, जे पण रेकॉर्ड्स म्हणजे जुन्या काळचे ते या ठिकाणी ठेवले जायचे कचेरीमध्ये. तर चला आता वरती माथ्यावर जाऊया आपण. वरती हा रोड आहे मंदिराच्या जस्ट बाजूने.
पण या ठिकाणी जुने अवशेष आहेत, म्हणजे या किल्ल्यावर जर तुम्ही बघितलं भरपूर ठिकाणी असे अवशेष दिसतील तुम्हाला जे अर्धवट आहे. आणि हा समोर दिसतोय ना हा सुळका आहे वरती किल्ल्याचा लास्ट टॉप माथा, आणि तिथं झेंडा लावलेला आहे भगवा. खाली जे हे दिसते ना गाव, ही तुंगवाडी, इकडनं आपण किल्ला चढायला सुरुवात केली होती. तर या ठिकाणी एक पाटी लावलेली आहे, स्तंभी टाकं, पाण्याचं टाकं आहे या ठिकाणी पलीकडे. वरती जो माथा आहे ना त्याच्या पहिलं वरती जाण्या अगोदर एक राईट साईडला रोड येतो, छोटाशी पावलाट, बरोबर हा माथा आहे गडाचा, आणि त्या राईट साईडने आपण पुढं चाललो आहे. या ठिकाणी पाण्याचं टाक आहे, हे बघा पाण्याचं टाक गेलं ना त्याच्या सरळ पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाक आहे या ठिकाणी. किल्ल्यावर पाण्याचा साठा भरपूर आहे. आणि जर हे टाके बघितले तुम्ही पूर्ण कपारीत कोरलेले आहे आतमध्येपर्यंत. हे बघा या ठिकाणी हे पाण्याचं टाक आहे, हे मस्त आहे, स्वच्छ वाटतंय. तर आता आपण ज्या ठिकाणी बसून आहे स्तंभी टाक आहे पाण्याचं, आणि त्याचं जे पाणी ना एकदम स्वच्छ आहे पिण्यासारखं, कारण ते पूर्ण कपारीमध्ये आतमध्ये खाली, आणि स्वच्छ पाणी पिण्यायोग्य,
ठीक.
थंड पाणी भरपूर.
काय आज एक्झर्शन.
तर आता आपण किल्ल्याच्या माथ्यावरती पोचतोय, ऑलमोस्ट वरती आलोय. हा बघा इकडे वरती हा दिसतोय किल्ल्याचा माथा. हवा खूप आहे परंतु या ठिकाणी आता, आणि हवेमुळे आपल्याला ऊन पण लागत नाही जास्त, त्यामुळे काय जास्त त्रास होत नाही. हा जो समोर दिसतोय ना हा पवना डॅम आहे, पूर्ण हा पवना डॅमचा परिसर आहे. आणि बघा हा त्रिकोणी आकार दिसतोय ना, हा तिकोना आहे या ठिकाणी, हा तिकोना किल्ला.
तर मस्त सौंदर्य.
तर आता आपण किल्ल्याच्या माथ्यावरती पोचलेले आणि या ठिकाणी ना हे पाण्याचं टाकं आहे, पोडी पाण्याचं टाकं म्हणून बोलला त्याला.
नाही, झेंडा घ्यायचा.
त्याच्यात आत्ता ॲक्च्युअल पाणी नाही, परंतु म्हणजे नैसर्गिक पाणी कुठून जमा होत नाही, परंतु खालच्या टाक्यांमधून वरती जे सैन्य पहाऱ्यासाठी बसायचे ना त्यांच्यासाठी या ठिकाणी पाणी भरलं जायचं,
हो, बघून गेलो.
त्यांना पिण्यासाठी या ठिकाणी पाणी भरलं जायचं. हे पाण्याचं टाकं आहे आणि समोरच भगवा झेंड्यासाठी ध्वज लावलेला आहे या ठिकाणी.
इकडे हे तुंगाई मातेचं मंदिर आहे समोर.
चला
तर मित्रांनो, आता आपण तुंग किल्ल्याच्या वरती एकदम टॉपला आहे. जी वरती जो म्हणजे ज्या ठिकाणावरून खाली लक्ष ठेवलं जायचं शत्रूवरती, ती माचीवरती, त्या टॉपवरती आपण माथ्यावर आता सध्या. आणि त्या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी बघा हे तुंगाई मातेचं मंदिर आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पाण्याचे टाकं आहे,
ते ज्यादा कुछ दूसरा कुछ और है क्या?
हे पाण्याचं पोडी पाण्याचं टाकं म्हणून हे टाकं आहे. परंतु याच्यात नॅचरल पाणी नाही, तर खालून या ठिकाणी पाणी भरलं जाते. म्हणजे वरती जे पण लोक इकडे पहाऱ्यासाठी बसत होते ना, त्यांच्यासाठी हे पाण्याचं टाकं आहे. त्याचबरोबर हा लास्ट आहे इकडनं, म्हणजे इकडे संपलं पूर्ण. आज जर तुम्ही तिकडे समोर बघितलं ना तर तो बुरुज आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक बुरुज आहे आणि इकडे कचेरी ही समोर दिसते ना, ही कचेरी आहे, गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे आणि तो सरळ रोड पुढे येतो इकडं वरती माचीवरती. त्याचबरोबर त्याच्या माचीवर चढायचे जे पहिले त्या ठिकाणी राईट साईडने खाली गेल्यानंतर एक पाण्याचे दोन टाके त्या ठिकाणी, ते पाणी पिण्यासारखे त्याच्यावरती. तर ऑलमोस्ट आपला पूर्ण किल्ल्यावरचं हे संपलेलं आहे, फेरफटका मारून झाला आहे. हा पाठीमागे दिसतोय ना, हा झेंड्यासाठी लावलेला हे पोल आहे लोखंडी, परंतु त्याचा झेंडा एकदम खराब झालेला आहे. वरती माचीवर अंतर जर बघितलं ना एकदम कमी आहे, म्हणजे या ठिकाणी जास्त जण थांबू शकत नाहीत, तर एक 30-40 जण वरती थांबू शकतात ॲट अ टाईम या ठिकाणी. जुन्या काळी याचा उपयोग फक्त टेहळणीसाठी केला जात होता. हा जास्त हायेस्ट पॉईंट यासाठी की इकडनं सगळीकडे लक्ष ठेवलं जात होतं शत्रूवरती. किल्ला छोटा असल्यामुळे ना पब्लिक या ठिकाणी भरपूर येते, पावसाळ्यामध्ये जास्त गर्दी असते या ठिकाणी, आता थोडीशी कमी आहे. तर मित्रांनो, आता आपल्या या ठिकाणी पूर्ण तुंग किल्ला फिरून झालेला आहे. त्या अगोदर आपण या ठिकाणी कसं पोहोचलो ते सांगतो थोडक्यात. आपण पहिल्यांदा खोपोलीला पहिली लोकल पकडून आलो, त्याच्यानंतर बसनी लोणावळ्याला आलो, लोणावळ्यावरून भांबेडीसाठी बस पकडली आणि घुसल फाटा खांब फाटा या ठिकाणी उतरलो आणि तिकडनं या ठिकाणी चालत आलो. तर आपल्याला इथं आता एक पिकअपनी या ठिकाणी ड्रॉप केलं आणि वरती आपण किल्ल्यावर चढलो. तर वरती चढण्यासाठी एक तासामध्ये आपण वरती पूर्ण माचीवरती पोहोचतोय या ठिकाणी, या मंदिरापर्यंत. हे जे खाली आहे ना हे तुंगवाडी गाव आहे, इकडनं आपला ट्रेक चालू झाला होता आणि आपण ह्या रोडने आलो इकडनं.
मग त्याला मी पाठवलं, तो म्हणे छान चिकटलं तू म्हटला बरं का.
तर मित्रांनो, आता आपला तुंग किल्ल्याचा ट्रेक या ठिकाणी संपलेला आहे. आपण खाली जे पायथ्याशी जे हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी आलोय आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे लोणावळ्यासाठी. तिकडनं आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर भेटूया नेक्स्ट ट्रेकमध्ये.
मला तो म्हटला छान चिकट.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण Tung Fort करून रिटर्न निघालेलो आहे आणि हा एक तास झाला आपण पायपीट करतोय, परंतु आपल्याला गाडी भेटलेली नाही. बघा आपला पूर्ण ग्रुप आहे, बिचारा चालत चालत थकलेत बिचारे, जेवढे ट्रेक करून थकले नाही तेवढे चालून थकले तिकडे.
तर त्यामुळे इकडे येताना विचार करून या, जर प्रायव्हेट व्हेकल असेल तरच या, कारण पब्लिक ट्रान्सपोर्टच्या भरोश्यावर येऊ नका, जाम वाट लागते. 2 तास चालायचे तुम्हाला, मग एवढा विचार करून या. चला बाय.